Hi guys, welcome back to my channel. आणि आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत स्पेशल चिकन रेसिपी, ती पण आईच्या स्टाईलमध्ये. सुरुवात केली मॅरिनेशनपासून. चिकन नीट धुवून घेतलं आणि त्यात थोडं लाल मसाला, हळद आणि मीठ मिक्स करून थोडा वेळ झाकून ठेवलं. कांदे चिरले, तेल गरम झालं आणि मग ऑनियन फ्राय करायला घेतलं. कांदे सोनेरी झाले की त्यात टाकलं मॅरिनेटेड चिकन. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चिकन तर आता शिजायला टाकलं आहे, पण तेवढ्यातच आम्हाला कोंबडीची जीभ पाहायला मिळाली. मी तर पहिल्यांदाच बघितलेली, तुम्ही कधी बघितली आहे का? कमेंट करून नक्कीच सांगा. आता चिकनला हलक्या आचेवरती शिजायला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण बनवायला घेतलं आपला सिक्रेट हिरो म्हणजेच काळा मसाला. तव्यावर थोडंसं तेल टाकलं आणि सगळ्यात पहिले आम्ही भाजून घेतले धणे. धणे आता भाजून झालेले आहेत. आता भाजायचं आहे खोबऱ्याला. खोबरं थोडंसं गोल्डन ब्राऊन झालं की त्याला बाजूला करून घ्यायचं. कांद्याला ऑलरेडी गॅसवरती भाजून घेतलेलं, पण त्याला तेलामध्ये थोडंसं फ्राय करण्यासाठी आईने त्याला परत एकदा थोडंसं भाजून घेतलं. आता होती बारी मेन इन्ग्रेडियंटची, ज्याच्याशिवाय बिर्याणी किंवा चिकन बनवूच शकत नाही, ते म्हणजे आपलं तेजपत्ता, ज्याच्यामुळे टेस्ट तर येते पण त्याला खात कोणच नाही. आता आपल्या काळ्या मसाल्याचे सर्व इन्ग्रेडियंट्स मस्तपैकी फ्राय करून झालेत. एकदा चिकन किती शिजलं आहे हे सुद्धा बघून घेतलं. आता हे सगळं थंड झाल्यावर त्याचं पेस्ट बनवलं. त्यात थोडंसं लसूण आणि कोथिंबीर घातलं आणि आमटीला ज्या पद्धतीने आपण वाटण करून घेतो त्याच पद्धतीचं हे वाटण आहे. पेस्ट तर सगळ्याचीच करायची होती, पण पहिले धणेची केली, मग त्याच्यामध्ये खोबरं टाकलं आणि मग बाकीचे इन्ग्रेडियंट्स. सगळे जिन्नस एकदम व्यवस्थित मिक्स होऊन टेस्ट एकदम छान यायला पाहिजे म्हणून एक एक करून पेस्ट केली. आता कांद्याची पेस्ट करायची आहे. मध्ये मध्ये चिकनकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. आता कोथिंबीर टाकली आणि फायनली काळा मसाला रेडी झाला आहे. एकीकडे काळा मसाला रेडी झाला आणि दुसरीकडे चिकनसुद्धा शिजलं आहे. आता चिकन एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच पातेल्यामध्ये आपल्याला चिकनची भाजी बनवायची आहे. तेल गरम झालं, आता त्याच्यात मसाला टाकला. मसाला टाकला आणि लगेच आपला जो सिक्रेट हिरो मसाला म्हणजेच काळा मसाला होता तो त्याच्यात टाकायचा आहे आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तेल सुटलं आहे, आता आई लगेच त्याच्यामध्ये चिकन टाकते आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. जितकं घट्ट किंवा पातळ आपल्याला चिकन पाहिजे त्याप्रमाणे आपण त्याच्यात पाणी टाकायचं आहे. आज चिकन तर बनतं आहे, पण मी तर चिकन खातच नाही, तर मी काय खाल्लं हे पुढे बघूयात. चिकनमध्ये आईने तीन अंडेसुद्धा टाकले, म्हणजे ही अंड्याचीसुद्धा भाजी झाली आणि चिकनचीसुद्धा. अजून थोडं एक्स्ट्रा गरम पाणीसुद्धा त्याच्यात ॲड केलं. थंड पाणी टाकल्यावर भाजी शिजायला अजून वेळ लागेल, त्याच्यामुळे आईने पाणी गरम केलं आणि मग त्याच्यात टाकलं, म्हणजे भाजी लवकर शिजेल. आता तुम्ही बघू शकता भाजीला किती छान तरी आलेली आहे. आता मी निघाले Saeeला क्लासमधून घ्यायला.
तर फायनली सईला घेतलेलं आहे आणि आम्ही निघालो आहे घरी. आज तर सईची फेवरेट भाजी बनलेली, ती म्हणजे चिकनची. सईला घेऊन येऊसपर्यंत चिकनसुद्धा शिजलेलं आणि आईनी भातसुद्धा बनवलेला. चिकन शिजवताना किंवा कुठलंही भाजी भात शिजवताना असं प्लेटवर पाणी ठेवून का शिजवतात हे कमेंट करून नक्कीच सांगा. स्वराज टेरेसवर खेळायला गेलेला म्हणून मी आणि सईसुद्धा वरती गेलो. तर तिथे जाऊन आम्ही बघितलं की हा वरती जाऊन पण फोन बघतोय, ते पण योगासन करून. आता खाली आले आणि आईला चपात्या भाजायला मदत केली. कॅमेरा तर ठेवला आहे पण माझी चपातीच दिसत नाही आहे, हे मला रेकॉर्ड झाल्यानंतर कळालं. मध्ये मध्ये इकडे तिकडे जाते आणि सईसोबतसुद्धा खेळते आणि स्वराजसुद्धा खाली आलेला. आता आम्ही तिघं मिळून भोवरा खेळत होतो. आम्ही भोवरा फिरवायचो आणि स्वराज येऊन त्याला पाडायचा. खेळून झाल्यावर आम्ही जेवायला बसलो, पण ते शूट करायचं राहूनच गेलं. तर जेवणामध्ये मी खाल्ली हुलग्याची भाजी आणि आता मी आणि सई खातोय कच्ची मॅगी. तर कोणाकोणाला कच्ची मॅगी आणि मसाला खायला आवडतो हे कमेंट करून नक्कीच सांगा. तर हा होता आजचा व्लॉग, घरगुती चिकन रेसिपी, फॅमिली फन आणि रिअल लाईफचे छोटे मुमेंट. जर आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर नक्कीच करा.
बाय.